तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड नाईट. तर मित्रांनो, असं लोक म्हणतात की गावाकडलं वातावरण चांगलं नसते रील्स बनवायला. तर तुम्हाला सांगतो हो का, इकडं किती मस्त असं वातावरण आहे रील्स बनवण्यासाठी. इकडं पाहू शकता. तर इकडं बघू शकता, हे बघा, मस्तपैकी असा कसा दिवस, संध्याकाळचं वातावरण आहे आणि दिवस असं मावळतीला गेला इकडं. तर मित्रांनो, सांगायचं म्हणलं तर काय नाही, आमचा काय असा व्यवसाय असते हे बघा, इकडे ढोरं वगैरे वळायचं, म्हशी वळायचं, गाई वळायचं मस्तपैकी. हा बघा, हा बघा, इकडे असं कसं आमचे ढोरं खात असतात इकडं. हे काय मस्त इकडं असे तूर वगैरे असं मस्त आहे इकडं. तर मित्रांनो, तुम्हाला वाटते की मी एक किती श्रीमंत आहो की, पण मी श्रीमंत अजिबात श्रीमंत नाही मित्रांनो. तर हा माझा व्यवसाय. एक, दोन, तीन म्हशी आहेत मित्रांनो, एक इकडं आहे आणि दोन तीन घरी आहेत, चारा आणून टाकलेला आहे. तर बघा मित्रांनो, असं माझं काम आहे. आणि मस्तपैकी इकडे मी असं शेताकडे येत असतो. काही लोकांना वाटतं की गावाकडलं वातावरण चांगलं नसतं रील्स बनवण्यासाठी, पण सिटीपेक्षा, शहरापेक्षा गावातलंच वातावरण छान असतं मित्रांनो रील्स बनवण्यासाठी. तर बघू शकता इकडे मस्त कसं मस्त असं वातावरण आहे. पिक्चरची शूट घ्यायची एक नंबर असं. तर तुम्हाला वाटते तसं मित्रांनो काहीच नाही. आणि मी अत्यंत गरीब परिस्थितीतला मुलगा आहे. आणि मला हे बघा, म्हणजे तुम्ही म्हणत असाल की हो एकाच ड्रेसवर रील्स काढत असतो, याला दुसरे ड्रेस नाहीत का? पण त्याचा विषय नाही मित्रांनो, मी खूप गरीब आहे आणि गरिबीतून आपल्याला मोठं व्हायचं आहे. कारण का तुमचा जर सपोर्ट असेल तर मी मोठा पण होऊ शकतो. कारण तुम्ही जर सबस्क्रायबर केलं समजा किंवा लाईक शेअर जर केलं समजा, तर मी पुढं पण जाऊ शकतो. कारण मित्रांनो, तुमच्याशिवाय आपला व्हिडिओ पळत नाही. आणि यूट्यूब फॅमिलीला एवढीच विनंती आहे की आपले जे व्ह्यूज आहेत, जे आपले सबस्क्रायबर आहेत, जे आहे ते कमी होऊ नये. आणि तुम्हाला जर जास्तच व्हिडिओ आमचे आवडत असतील किंवा आम्ही आवडण्याचा प्रयत्न करतो आणि जास्तीत जास्त छान व्हिडिओ बनवू शकतो आम्ही. एवढंच की तुम्ही फक्त सपोर्ट करत राहा आणि सबस्क्रायबर चॅनलला करा, एवढंच माझी विनंती मित्रांनो. आणि मी खूप गरीब आणि अतिगरीब मुलगा आहे मित्रांनो. तर बघा इकडं असं मस्तपैकी लोकांच्या वावरामध्ये असे ढोरं वगैरे जातात, आपल्याला जातो हाणायला. तर मित्रांनो, काहीच अडचण नाही. प्लीज प्लीज तुम्हाला कळकळीची विनंती मित्रांनो, हात जोडून विनंती मित्रांनो, एवढंच की माझ्या चॅनलला सबस्क्रायबर करा आणि पुढे शेअर करा, लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.
मित्रांनो, ब्लॉग बघा, कारण ब्लॉगमध्ये मी जे काही बोललो ते मित्रांनो त्याचं एकही असं मी खोटं सांगलेलो नाही तुम्हाला. आणि मेन म्हणजे माझे सबस्क्रायबर कमीत कमी मित्रांनो 1K होऊ द्या, एवढीच तुमची कळकळीची विनंती आहे. आणि मी काही असं एक हायफाय नाही, कारण का मी अति गरीब मुलगा आहे आणि गरीब शेतकऱ्याच्या घराण्यामध्ये जन्म घेतलेला आहे मित्रांनो. तरी तुम्हाला जेवढं होईल तेवढं व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्रायबर करायला मात्र विसरू नका मित्रांनो. एवढंच, बाकी काही नाही मित्रांनो. मी आता फक्त इथेच थांबतो. धन्यवाद.